आता आंबोळी बनवायची म्हटलं की आदल्या दिवशीपासूनच आपल्याला त्याची तयारी करावी लागते, पण आज इथे आपण डाळ तांदूळ भिजत न घालता, पीठ न आंबवता अवघ्या 10 ते 15 मिनिटात ही मस्त अशी जाळीदार मऊ लुसलुशीत इन्स्टंट आंबोळी बनवून तयार केलेली आहे. रोज रोज नाश्त्यासाठी काय करायचं, तेच तेच पदार्थ खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो. मग अशा वेळेला ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आज आपण ही रेसिपी अगदी घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने बनवून तयार केलेली आहे. आता या आंबोळीसोबत खाण्यासाठी इथे आपण एक मस्त अशी चटणी सुद्धा बनवलेली आहे. तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता आंबोळी बनवण्यासाठी इथे बघा, मी सगळ्यात आधी एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी इतके स्वच्छ निवडलेले पोहे काढून घेतलेले आहेत. सोबतच मी यामध्ये घालते एक वाटी बारीक रवा. बारीक रव्याऐवजी तुम्ही जाड रवा वापरला तरी देखील काहीच हरकत नाही. आता हे आपल्याला मिक्सरवर फिरून याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. तर पोहे आणि रवा मी मिक्सरवर फिरून घेतला आणि याची बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने छान बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी इतकं दही. तर दही घेताना आपल्याला जास्त आंबट दह्याचा इथे वापर करायचा नाहीये, दही आपल्याला ताजं वापरायचं आहे. त्याचबरोबर इथे बघा मी एक वाटी इतकं पाणी यामध्ये घालते. तर सगळं साहित्य तुम्ही इथे बघू शकता मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर याला चमच्याने हलवून थोडंसं मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला आपल्याला मिक्सरवर फिरून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मिश्रण मी मिक्सरवर फिरून घेतलं आणि छान असं आपलं हे आंबोळीचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता तयार करून घेतलेलं हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं, पण हे बॅटर आणखीन घट्टसर आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घालून याला मी मिक्स करून घेते. खूप जास्त पाणी आपल्याला एका वेळेला घालायचं नाहीये, तर पाण्याचा अंदाज घेत आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर हे बघा, आणखीन अर्धी वाटी पाणी इथे मी घेतलं, त्यापैकी थोडंसं पाणी मी यात घातलेलं आहे. पुन्हा एकदा पाणी घालून याला आपण मिक्स करून घेऊ. अजूनही हे मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे मी शिल्लक राहिलेलं पाणी सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. एकूण आपल्याला आंबोळीचं बॅटर बनवण्यासाठी इथे 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी दही लागलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे अशा पद्धतीने थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं मी बॅटर बनवून तयार केलेलं आहे. इथे आपलं आंबोळीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवू आणि थोड्या वेळासाठी याला आपण बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे आपण चटणी बनवून घेऊ. तर बघा, चटणीसाठी इथे मी एक छोटी वाटी ओल्या नारळाचे काप, एक छोटी वाटी भाजलेल्या डाळ, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
तर चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चटणी वाटण्यासाठी इथे आपल्याला यामध्ये पाव कप इतकं पाणी घालायचं आहे आणि आता याला मिक्सरवर फिरून अगदी बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी अगदी छान अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे आणि आता याला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. चटणी मस्त खमंग लागावी यासाठी यावर आपण तडका सुद्धा घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तडका पात्रामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलंय. यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी घातली, सोबतच 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलेला आहे. मस्त अशी गरमागरम खमंग अशी फोडणी मी या चटणीवर घालून घेतली. यामध्ये फोडणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. मीठ घालून पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी खमंग आंबोळीसोबत खाण्यासाठी ही चटणी बनून तयार झालेली आहे. आता तोपर्यंत इथे आपलं हे आंबोळीचं बॅटर सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. याच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला आंबोळी बनवण्यासाठी हवं आहे. जर या स्टेजला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपली आंबोळी छान जाळीदार व्हावी याकरता मी यामध्ये एक छोटा पाव चमचा इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे. मीठ आणि सोडा घालून याला आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. तर सोडा घातल्यामुळे हे बॅटर आणखीन थोडंसं फुललेलं आहे आणि यामध्ये थोडेसे एअर बबल्स सुद्धा तयार झालेले आहेत. तर अशा रीतीने हे आपलं आंबोळी बनवण्यासाठीचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. तर लगेचच आता आपण याची आंबोळी बनवायला घेऊयात. आता आंबोळी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा खूप जास्त गरम होऊ द्यायचा नाही, मध्यमच गरम करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तव्याच्या मध्यभागी पळीने आपल्याला यावरती आंबोळीचं बॅटर घालायचंय आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे तव्यावरती पसरून घ्यायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता आंबोळीचं बॅटर तव्यावरती पसरून घेत असतानाच याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आंबोळी ही डोशाप्रमाणे खूप जास्त पातळ नसते, तर थोडीशी जाडसरच असते. त्यामुळे मी 2 पळ्या इतकं बॅटर तव्यावरती घातलेलं आहे आणि हलकंच याला पसरून घेतले आणि थोडीशी बघा ही अशी जाडसर आंबोळी तयार करून घेतलेली आहे. आंबोळी बघा जसजशी भाजत जाईल तसतशी याला जास्त जाळी सुटत जाते. आपल्याला मध्यम गॅसवरती आंबोळी एका बाजूने छान अशी तांबूस रंगावरती भाजून घ्यायची. इथे आपण थेंबरही तेलाचा वापर न करता तुम्ही बघू शकता आंबोळी तांबूस रंगावरती मस्त अशी खरपूस भाजली गेलेली आहे आणि याला जाळी देखील अतिशय सुंदर पडलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने ही आंबोळी भाजून घेऊ शकता, पण एका बाजूने घेतलेली आंबोळी खूप जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहते आणि खायला देखील चांगली लागते. आता तयार झालेली ही आंबोळी बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर शिल्लक राहिलेल्या बॅटरच्या देखील अशाच पद्धतीने आपण आंबोळ्या तयार करून घेऊ.
तर आज इथे आपण कोणतीही पूर्वतयारी न करता ही मस्त अशी स्पॉन्जी जाळीदार आंबोळी बनवून तयार केलेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला अगदी नाश्त्यासाठी झटपट काहीतरी मुलांना टिफिनसाठी बनवून द्यायचं असेल किंवा नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं असेल तर ही छान अशी जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळी तुम्ही नक्की करू शकता. बनवायला सोपी आहे आणि कोणतीही यासाठी पूर्वतयारी सुद्धा आपल्याला करावी लागत नाही. आणि तुम्ही या ठिकाणी ह्या आंबोळ्या बघू शकता, मस्त अशा मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार बनून तयार झालेल्या आहेत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला नाश्त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळे आवडीने खातील. तर एकदा ही झटपट तयार होणारी इन्स्टंट आंबोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.